मला वाटलं पण नव्हतं माझ्यासोबत असं काय होईल म्हणून. अचानकच मी चक्कर येऊन पडले. इमर्जन्सीमध्ये मला हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं. सगळेजण खूप घाबरले होते. मी नीटनेटकं बेडवर बसू पण शकत नव्हते. माझ्या डोळ्यासमोर सारखा असा अंधारा यायचा. तर ती एक अशी सिच्युएशन माझ्यासोबत झाली. खूप भयानक रीतीने माझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत. तुम्हाला मी सांगेलच ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. तर आज मी खूप दिवसातून माझ्या चॅनलला व्हिडिओ बनवत आहे. ॲक्च्युली म्हणजे जवळजवळ एक महिना झाला असेल मी माझ्या चॅनलला कसलाच व्हिडिओ टाकलेला नाही आहे, ब्लॉग टाकलेला नाही आहे किंवा मी शूटला पण गेलेले नाही आहे. त्याच्यामागचं कारण असं की मी पडले होते आजारी. <clears throat> इतकी आजारी पडले होते मी, माझ्या फेसवरनं तुम्हाला समजत असेल. आता मी कुठे हळूहळू रिकवर झाली आहे, म्हणजे पूर्णपणे नाही आहे, 70-80% मी रिकवर झाली आहे. कारण माझा फेस तुम्हाला दिसत असेल बघा, असं सुजला आहे. हात पाय थोडे थोडेसे असे नॉर्मल सुजलेले आहेत. त्याच्यामागचं कारण पण मी सांगते, असं काय झालं होतं जेणेकरून माझं शरीर सुजलं आहे आणि मी व्हिडिओ बनवत नव्हते. माझ्या शरीरामध्ये रक्त कमी झालं होतं अचानकच, विकनेस जाणवत होता सारखा सारखा. मी चेक केलं हॉस्पिटलमध्ये तेव्हा 11 पॉईंट माझं ब्लड होतं. रिपोर्ट वगैरे चेक केल्यानंतर समजलं. मग डॉक्टर बोलले काय नाही, नॉर्मल आहे. म्हणलं ठीक आहे चला, म्हणलं नॉर्मल आहे तर मग काय प्रॉब्लेम नाही आहे म्हणलं. मग नंतर न परत 3-4 दिवसांनी मला खूप असा विकनेस यायला लागला आणि म्हणजे असं मला फिरल्यासारखं होत होतं खूप. शूट चालू होतं आमचं आणि शूटमध्ये मला अचानकच असं म्हणजे ऊन होतं, भर उन्हामध्ये असं एकदम चक्कर आल्यासारखी झाली. मग आमचे टीममधले लोक होते, मग त्यांनी हॉस्पिटलला मला नेलं. मग तेव्हा पण ब्लड वगैरे चेक केलं. मग तेव्हा तर डायरेक्ट 8 पॉईंटवरच माझं हिमोग्लोबिन 8 पॉईंटवरच आलं होतं. त्याच्यामुळे मला असं विकनेस, चक्कर. मग मी मला असं कसं होऊ शकतं, आता तरी 3-4 दिवसापूर्वी मी चेक केलं होतं तर 11 पॉईंट होतं, नॉर्मल होतं. मग हे अचानक 3-4 दिवसानंतर एवढं कमी कसं काय झालं? मला एकदम असं विकनेसपणा यायचा, असं उभं राहिलं की सगळं असं फिरल्यासारखं व्हायचं आणि कधी थंडी वाजून यायची अचानक, कधी ताप यायचा, असं वेगवेगळंच होत होतं मला. आणि मग थोडंसं जरी मी चालले तर माझ्या असं पायाला ते टाचेच्या वरती ना तर असं सूज यायची, हे हात वगैरे असे सुजायचे, हे सुजलेलं होतं. ही जी रिंग आहे आता मला बघा अशी इझिली निघते, पण त्यावेळेस ही रिंग निघतच नव्हती, इथंच अशी अडकून बसली होती. मग तुम्ही विचार करा की किती माझे हात बोटं वगैरे सुजले होते म्हणून. सो मग डॉक्टरनी मला एक भला मोठा असा चार्ट दिला, सलाईन लावली मला. एक दिवस पूर्ण सलाईन लावली. मग सलाईन लावल्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर पण मला असं फिरल्यासारखंच होत होतं. मग मी रक्तवाढीसाठी डाळिंब, ॲपल, बनानाज है ना, असे फ्रूट्स मी रोज खात होते, रोज. आणि मला गोळ्या, औषधे, मेडिसन भरपूर दिले होते. एवढा मोठा चार्ट दिला होता, डाईट चार्ट. त्याच्यामध्ये म्हणजे सकाळी उठल्यानंतर मी काय खायला पाहिजे, दुपारी काय खायला पाहिजे, संध्याकाळी भरपूर काय दिलं होतं, कडधान्य, फ्रूट्स वगैरे, भाकरी, असं भरपूर दिलं होतं. सो मी त्या डाईटनुसार केलं. लगेच लगेच तर आपल्या अंगात रक्त वाढत नाही, सो थोडा वेळ लागला आणि मला सारखा विकनेस पण जाणवायचा आणि मी व्हिडिओ तरी काय बनवणार अशा परिस्थितीमध्ये. सो मी थोडंसं म्हणजे असं आरामच करत होते, बेड रेस्टच होते मी काही दिवस. तर आत्ता मला कुठे जाऊन बरं वाटतंय. सो मी आता ठीक आहे आणि मला असं वाटतंय म्हणजे पूर्णपणे मला नाही वाटत की 11 किंवा 12 पॉईंट ब्लड झाला असेल, हिमोग्लोबिन झाला असेल माझ्या बॉडीमध्ये, नाही वाटत. कारण की माझे हात अजून पण असे पांढरे दिसतात आहे. काय माहिती तुम्हाला याच्यामध्ये क्लिअर दिसतात आहे का नाही. सो अजून पण असे पांढरे पांढरे दिसतात ते, असं म्हणजे थोडं रेडनेस पाहिजे ना, सो असं रेडनेस काहीच नाही आहे. सगळं असं पांढरं एकदम प्लेन व्हाईट दिसतात ते, काहीच असं ब्लड वगैरे एवढं नाही दिसत. आणि माझे डोळे पण पूर्ण व्हाईट झालेले आहेत. आधी असे थोडे रेड रेड ते नस वगैरे असतात ना, तर काहीच नाही, पूर्ण पांढरं झालं आहे माझं फेस, सगळं पांढरं पडलं आहे शरीर. कारण मम्मी म्हणत होती की तुझं शरीर पूर्ण पांढरं पडलं आहे म्हणून. मला नाही दिसून आलं, पण मम्मी म्हणत होती. आणि हा डोळे मात्र मला दिसून आले की म्हणजे पूर्णच वाईट झाले. एवढं असं वाईट माझे डोळे नव्हते. बट आता मी ठीक आहे.
आणि मी ट्राय करेल की 2-3 दिवसांना का होईना मी व्हिडिओ बनवून टाकेल, कारण की माझं चॅनल खूप डाऊनला गेलेला आहे. मध्ये जरा चांगला ग्रो अप करत होता, सो काहीच व्हिडिओ न टाकल्यामुळे पूर्ण डाऊनला गेले आहे आणि हॉस्पिटलला बराच खर्च झाला. तर त्याच्यामुळे म्हणलं आपल्याला असं शांत बसून नाही चालणार, काही ना काही हातपाय तर हलवावेच लागेल, आपल्या चॅनलकडे लक्ष द्यावं लागेल, जेणेकरून पेमेंट येईल, व्हिडिओ टाकावे लागतील मला. सो चला, मला एवढं सांगायचं होतं की माझे व्हिडिओ का नाही पडत आहे, का माझा चॅनल बंद आहे. काही कमेंट्स पण आले होते की तुझे व्हिडिओ का येत नाही आहे, का येत नाही आहे म्हणून. सो मी रिप्लाय पण दिला होता की माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नाही आहे. तर चला, it's okay, आता मी ठीक आहे, मी आता जाऊ शकते, येऊ शकते. कारण म्हणजे माझी कंडिशन अशी होती की मी म्हणजे बेडवर पण उठून अशी नीट बसू शकत नव्हते आणि जास्त वेळ मी थांबू शकत नव्हते. सो अशी कंडिशन झाली होती माझी, बट आता मी ठीक आहे. मी आता म्हणजे स्वयंपाक पण करते. काय झालं होतं, माझी मम्मीची पण तब्येत ठीक नव्हती आणि मला पण असा प्रॉब्लेम झालता. मग माझा भाऊ जॉबला जातो, माझी बहीण बाहेरच असते, ती सेमिनार वगैरे करत असती. तर तिच्या दोन लेकरं आहेत, एक मुलगा एक मुलगी, इथंच असतात ते दिवसभर. मग त्यांचा टिफिन द्यायचा असतो, मग पप्पांचा नाश्ता, घराचा स्वयंपाक, सकाळ संध्याकाळ ह्या त्या गोष्टींचा खूप लोड पडला होता. मग माझी मम्मी एकटी ते सगळं हँडल करू शकत नव्हते आणि मी असं डोळ्यांनी तर बघू शकत नव्हते की मी झोपली आहे आणि मम्मी सगळं काम करते आहे. सो मी काय करायचे माहिती आहे का, चपातीचं पीठ वगैरे मम्मी मळून ठेवायची, मी बसून सगळं काम करायचे. भांडे वगैरे सगळं मी आधी बेसिनवर घासत होतो ना भांडे वगैरे थांबून, तर मला ते थांबून जमत नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरच्या साईडला पटांगणात मी सगळे भांडे घेऊन जायचे आणि बसून मी काम करायचे. म्हणजे बसून मला सगळं म्हणजे व्हायचं थोडं थोडं काम. आणि मग भांडे घासून झाले, मग मी कट्ट्यावर बसूनच चपाती बनवायचे आणि झाली तर भाजी पण मी बसूनच सगळं कट्ट्यावर करायचे. तर असं जास्त वेळ मी थांबू शकत नव्हते, थांबलं तर मला असं सगळं फिरल्यासारखं व्हायचं. <clears throat> अचानक असं ब्लॅक अंधारा अंधारा यायचा माझ्या डोळ्यासमोर आणि पायामध्ये मुंग्या यायच्या. सो हे हात माझ्या असं जास्त मी हलवू शकत नव्हते. म्हणजे आता रक्तच नसल्या बॉडीमध्ये मग जास्त क्रिया पण होणार नाही ना आपल्या बॉडीची. अशा प्रकारे माझ्यासोबत घडलं हे अचानकच. चला, एवढंच बोलायचं होतं मला. आणि तुम्ही कसे आहात सगळे? खूप दिवसातून आपण कनेक्ट होतोय एकमेकांशी, यूट्यूब फॅमिलीशी. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही सगळे ठीक आहात ना? काळजी घ्या. सो चला, हा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय.